तर amit shah यांचा हा महाराष्ट्र दौरा नेमका कसा असेल आपण बघूयात. तर शहांचं काल रात्रीच sambhajinagar मध्ये आगमन झालेलं आहे. आज sambhajinagar मधनं अकोल्याला amit shah जाणार आहेत. अकोल्यामध्ये नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत amit shah यांची आज बैठक होते. त्याचबरोबर अकोल्यामधील बैठकीमध्ये विदर्भातल्या 6 जागांचा आढावा या ठिकाणी शहा घेणार आहेत. अकोल्यानंतर जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती amit shah असतील. आज दिवसभरातला त्यांचा दौरा आपण बघतोय. जळगावमध्ये संध्याकाळी 5 वाजता एक सभा होणार आहे, त्याला amit shah संबोधित करतील. जळगावनंतर sambhajinagar मध्ये amit shah यांची आज भव्य सभा होणार आहे. sambhajinagar च्या सभेनंतर रात्री मुंबईमध्ये amit shah यांचं आगमन होणार असल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये शहांच्या उपस्थितीमध्ये महायुतीची एकत्रितपणे बैठक होणार आहे. मुंबईतल्या बैठकीमध्ये जागा वाटपावरती चर्चा होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा आज amit shah यांचा प्रयत्न असणार आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे सध्या थेट आपल्याबरोबर sambhajinagarवरून आहेत. सचिन, amit shah यांची आज मोठी सभा sambhajinagarमध्ये होतीये. आता संध्याकाळी सभा असणार आहे, पण त्याआधी काय हालचाली घडतायत, कशी तयारी या सभेसाठी सुरू आहे आणि मुळात काय चर्चा आहे? सचिन.
नक्कीच गुरु, सर्वात अगोदर मी दाखवतो की हा जो मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचा मैदान आहे, ज्या ठिकाणी amit shah यांची सभा पार पडणार आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे. गृहमंत्री येणार आहे, अर्थात त्यामुळं मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. VIP VIP साठी बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर हे पूर्ण मैदानात आपण पाहू शकतो की मोदी असतील, amit shah असतील, देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील, या नेत्यांच्या मोठमोठ्या होर्डिंग्स लावण्यात आलेल्या आहे, प्रतिमा लावण्यात आलेली आहे. जर आपण लोकसभेचा विचार जर केला तर पहिल्यांदाच स्वतंत्र अशी सभा या ठिकाणी छत्रपती sambhajinagarच्या इतिहासामध्ये भाजपकडून घेण्यात येत आहे, तेही या मैदानावरती.
हो
कारण ह्या मैदानाचा एक राजकीय महत्त्व आहे, कारण हे मैदान आजपर्यंत फक्त बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांनीच भरवले अशाच पद्धतीचं बोललं जातंय.
हो
मात्र त्याच मैदानात आता amit shah हे भाजप या ठिकाणी सभा घेणार आहे आणि या सभेला लाखो लोक येतील असं भाजपकडून दावा करण्यात आलेला आहे.
हम्म
त्यामुळे यावरून आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील यांनी देखील टीका केलेली आहे.
हम्म
बाळासाहेबांची बरोबरी केली जात आहे. या मैदानावर amit shah हे सभा घेत आहे, मात्र या सभेनंतर मराठवाड्यात जी उरली सुरली भाजप आहे ती देखील संपुष्टात येईल अशी टीका या ठिकाणी विरोधी पक्षनेते यांनी केलेली आहे. मात्र जर आपण पाहिलं तर राजकीय घडामोडी मोठ्या घडत आहेत. आजपर्यंत हा जो मतदारसंघ आहे छत्रपती sambhajinagarचा, हा पारंपरिक शिवसेनेकडे आहे.
हम्म
मात्र याच मतदारसंघात आता भाजप स्वतंत्र अशा पद्धतीनं सभा घेत आहे. स्वतंत्र सभा घेत असल्याने कुठेतरी ही जागा आता शिवसेनेकडून भाजपकडे येते का अशा तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. त्या घडामोडी देखील तशा घडत आहेत. त्यामुळे आता ही जागा भाजप आपल्या ताब्यात घेऊ शकते का किंवा आपल्या तडजोडीमध्ये आपल्याकडे घेऊ शकते का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तसं जर झालं तर या ठिकाणी मोठं राजकीय उलथापालथ होईल. या घटनाकडे सर्व लक्ष आहे. राज्यभरात टीका देखील केली जात आहे या सभेवरून. मात्र या सभेमधून आता amit shah हे काय उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या जागेचा जो तिढा आहे छत्रपती sambhajinagar चा तो आज सुटेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. गुरु.
बरोबर सचिन, त्यामुळे आज हा सगळा एकूणच तिढा महाराष्ट्राच्या जागा वाटपाचा सुटणार का हे आपल्याला बघायचं आहे आणि त्यासाठीच स्वतः amit shah आज महाराष्ट्र मिशन घेऊन आलेले आहेत आणि जसं ते sambhajinagar मध्ये जाणार आहेत तसेच ते जळगावमध्ये सुद्धा जाणार आहेत. केंद्रीय मंत्री amit shah यांचा आज जळगाव जिल्ह्याचा सुद्धा दौरा असणार आहे. युवा संमेलनामध्ये amit shah हे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. amit shah sambhajinagar बरोबरच आज जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा असणार आहेत, ज्या ठिकाणी युवा संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या युवा संमेलनामध्ये amit shah हे मार्गदर्शन करणार आहेत. तिकडची दृश्य आपण बघतोय, जळगावमध्ये सुद्धा amit shah यांच्या आगमनाची तयारी झालेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की amit shah यांची सभा होणार आहे, तिकडची दृश्य आहेत. amit shah आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत, काही स्थानिक कार्यक्रम आहेत आणि त्यानंतर amit shah हे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, त्यासाठीची ही तयारी सुरू झालेली आहे. आणि थेट जाऊया सचिन गोसावी आपले प्रतिनिधी सध्या जळगाववरनं आपल्या सोबत आहेत. सचिन, amit shah यांच्या सभेसाठी जोरदार तयारी झाल्याची दृश्य आपण बघतो आहोत. काय चर्चा आहेत आजच्या या एकूणच amit shah यांच्या दौऱ्यावरनं?
निश्चितच गुरु, आपण जर बघितलं तर आज amit shah हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. 3 वाजता ते जळगाव त्यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर 3:30 वाजता ते जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर युवा संमेलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून तब्बल 25,000 पेक्षा अधिक युवक आणि युवती या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि amit shah त्यांना विकसित भारत या संकल्पनेवर मार्गदर्शन करणार आहेत. त्यासोबतच amit shah यांचा दौरा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण लोकसभेचे निवडणुकीचे काही महिनाभरातच आता घोषणा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर amit shah यांचा पहिलाच हा जळगाव दौरा आहे. त्यामुळे नेमका लोकसभेच्या दृष्टीने काय नेमकी तयारी आहे या तयारीचा देखील ते आढावा घेणार आहेत.
बर
त्यात धुळे, नंदुरबार आणि जळगाव या 3 जिल्ह्यांचा ते आढावा घेणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यांच्यासोबत प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांसह इतर देखील मोठे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते
सचिन, अर्थात बडे नेते आज जळगावमध्ये असणार आहेत. amit shah यांचं आगमन जळगावमध्ये होणार आहे. तुमच्या अवतीभोवती कशी तयारी सुरू आहे आपण प्रेक्षकांना दाखवूया. सचिन.
आपण जर बघितलं तर त्या जे जळगावमध्ये सागर पार्क मैदानावर आता आपण आहोत आणि आपण बघू शकतो की जे युवा संमेलन होणार आहे त्याची जय्यत तयारी ही झालेली आहे. ही काही तयारीची दृश्य आहेत. मोठी रांगोळी देखील amit shah यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि 25,000 पेक्षा अधिक तरुण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. जिल्हाभरातून युवक युवती या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, त्यामुळे त्यांची संपूर्ण तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि amit shah हे विकसित भारत आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्यात युवकांचा जो सन्मान आहे.
बरोबर, त्यामुळे amit shah आजच्या जळगाव एका सभेमध्ये सचिन काय बोलणार याकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. आज amit shah जळगावमध्ये याच ठिकाणी सभा घेणार आहोत, जिकडची दृश्य आपण बघितलेली आहे. त्यामुळे amit shah यांच्या भाषणाकडे आज सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर.